ओम नमो जय अनंता नारायणा विश्वबीजा सुहास्य वदना विश्वनाथा परात्परा पुरातना जगदवंद्या नगद नारायणा जगदवंद्या नगद नारायणा. आदी अंतणजयाशी शिवतत्व शाश्वत जानशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले. माऊली, आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय चित्र उभं राहतं तर पंढरपूरच्या वाटेला निघालेल्या पालख्या, दिंड्या, पताका खांद्यावर नाचवत पंढरपूरच्या वाटेला लागलेली भक्तिरसात नाहून निघालेली वारकरी मंडळी. मंडळी विठ्ठलाला अतिशय अतिप्रिय असलेली ही तिथी म्हणून एकादशी आषाढी, त्यातल्या त्यात आषाढी एकादशी प्रिय असल्या कारणानं हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात महत्त्वाचा आणि मोठा उत्सव असतो. आणि या आषाढी एकादशीला आणखी एक महत्त्वाचं कारण असं असतं की या आषाढी एकादशीला सर्व देवतांचं तेज या तिथीमध्ये गोळा होत असतं, म्हणून हे व्रत अतिशय महत्त्वाचं ठरतं. आणि या दिवशी बघा, आपल्या लहानपणीसुद्धा आपल्याला सांगण्यात आलं असेल, ही एकादशी केली की बारा एकादशीचं महत्त्व किंवा बारा एकादशीचं फळ आपल्या पदरात पडते असं सांगितलं जातं. कारण ही आषाढी एकादशी आणखी याच्यासाठी महत्त्वाची असते की या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. माऊली, देवाचा सहा महिने दिवस आणि सहा महिन्याची रात्र असते, म्हणजे आपलं एक वर्ष जे असतं त्या आपल्या एक वर्षामध्ये देवाचा अर्धा दिवस असतो आणि अर्धी रात्र असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये कर्क संक्रांतीला की हे उत्तरायण संपलं म्हणजे देवाचा दिवस संपलेला असतो आणि आता देवाच्या राज्यामध्ये दिवस मावळू लागलेला आहे, अंधार पडू लागलेला आहे आणि देव निद्रा करणार आहेत. मग आता सर्व देव निद्रा करणार आहेत म्हटल्यानंतर ही म्हणून ती तिथी देवशयनी, निद्रा करणारी म्हणजे देवांची निद्रा करण्याची वेळ, म्हणून ही आषाढी एकादशी महत्त्वाची असते. आणि या आषाढी एकादशीपासूनच आपण या आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला प्रारंभ होत असतो, म्हणजे हा देवाचा निद्रेचा काळ असतो. आहे याला या देवशयनी एकादशीपासून अगदी कार्तिक महिन्यातली जी प्रबोधनी एकादशी आहे ती एकादशी म्हणजे देवांना निद्रेतून जागी करण्याची एकादशी. या चातुर्मासाच्या काळामध्ये मग आपण कोणतेही शुभकर्म करत नसतो.
विवाह असेल, गृहप्रवेश असेल, मुंडन असेल, जे काही धार्मिक विधी असतात ते या काळामध्ये कधीही निषिद्ध मानले जात असतात. आणि त्यात पण म्हणजे या दिवशी, या आषाढी एकादशीच्या दिवशी की सर्व देवांचं तेज या एकादशीमध्ये येतं आणि या एकादशीमध्ये आल्यामुळं सर्वांनी उपवास करावा ही परंपरा महाराष्ट्रामध्ये फार प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. कारण पंढरपूर हे वैकुंठ भूमीच्या पूर्वी या भूतलावर अस्तित्वात होतं अशी एक समज आहे, आख्यायिका आहे. म्हणून आज महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये हा उपवास अगदी लहान थोर मंडळीमध्ये पाळला जातो. घरामध्ये आजच्या या आषाढी एकादशीला कधीही अन्न शिजवलं जात नाही, हा उपवास धरला जातो. आषाढी एकादशी म्हणजे धोधो पाऊस, पाऊस न पडत नसेल, एक मंडत राजा आहे की त्याच्या धर्मप्रवण राजा आहे, त्याच्या राज्यामध्ये पाऊस पडत नाही आणि पाऊस पडत नसल्यामुळं की त्याला सांगण्यात येतं सृष्टी निर्मात्याकडनं की तुम्ही या आषाढी एकादशीचं व्रत करा. आणि आषाढी एकादशीचं व्रत केलं म्हणजे पाऊस पडतो, वरुण राजा संतुष्ट होतो. मग ही अवघी सृष्टी फळानं, धान्यानं, सुख समृद्धीनं, पाण्यानं अगदी प्राणी जीव जंतू अगदी आनंदामध्ये राहण्याच्यासाठीच्या ह्या व्रताचा हा उपवास, हे व्रत उपवास या महाराष्ट्रामध्ये ठेवण्याची एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. वारकरी संप्रदाय म्हटलं तर तसा हा वारकरी संप्रदायामध्ये या वारीचं महत्त्व, वारी ही साधारणतः आठशे वर्षापूर्वी वारीला जाण्याचा उल्लेख आपल्या इतिहासामध्ये आढळतो मंडळी. वारीला तुकार संत तुकाराम महाराजांच्या वंशातले संत नामदेव आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या समकालीन असलेले विश्वंभर बाबा हे पंढरपूरची वारी करतात, हा इतिहास आहे. आणि याचबरोबर हैबत बाबा, सातारा जिल्ह्यातील आरफळगावचे देशमुख हैबती बाबा यांनी बाराशे एक्क्याण्णवला ज्ञानेश्वर माऊलीच्या पादुका पालखीमध्ये घालून पंढरपूरच्या दिशेनं नेल्याचा आणि दर्शन घेतल्याचा इतिहास आहे. ही पंढरपूरची वारी ही सर्व वारीची जी छोट्या घरामध्ये किंवा घरामध्ये हा सोहळा घरामध्ये व्यक्तिगत पातळीवर पाळला जात होता, परंतु संत तुकाराम महाराजांच्या कनिष्ठ बंधू नारायण महाराजांनी ही पालखी सोहळा चालू केला आणि देहू ते पंढरपूरचा पालखी सोहळा चालू झाला. आणि जसा पंढरपूरला महा आषाढी एकादशीचा महामेळा महा उत्सव म्हणजे उत्सव होतो, अगदी त्याच धर्तीवर तेवढाच नव्हे तर तेवढाच क्षमतेचा उत्सव हा महाराष्ट्रामध्ये धाकटी पंढरी म्हणून परिचित असलेल्या श्री क्षेत्र नारायणगडावरही होतो. श्री क्षेत्र नारायणगड हे महात्मा नगद नारायण महर्षी महर्षी म्हटलं जातं, कारण ते तपश्चर्या करून त्यांनी ते सिद्धी मिळवलेली आहे. वाचा सिद्धी असलेला महर्षी आहे महात्मा नगद नारायण महाराज. रिद्धी सिद्धी प्रसन्न असलेले महर्षी आहेत. इसवी सन सतराशे पंचेचाळीस ते सतराशे पन्नास या अवधीमध्ये त्यांनी पंढरपूरची वारीचा वारीची पंढरपूरची वाट पकडलेली, वाट धरलेली माऊली. आणि याच पंढरपूरची वारी केल्यानंतर तिथे त्यांना महर्षी महादेव महाराज, महर्षी दादा महाराज भेटतात. आणि मग नंतर हे तिघेही मंडळी ही तिघेही मंडळी तीर्थक्षेत्र नारायणगड जरी ही सतराशे पंचेचाळीस किंवा सतराशे पन्नास नंतर जरी प्रकाश झोतामध्ये तीर्थक्षेत्र म्हणून नारायणगड अस्तित्वात आलं असेल तरीही तिथं स्वयंभू निळकंठाचं मंदिर असल्यामुळे, म्हणजे मंदिर म्हणण्यापेक्षा प्रत्येक बारा वर्षाला, दर बारा वर्षांनी नवीन पिंडी म्हणजे महादेवाची जे लिंग आहे ते तयार होतात. म्हणून इथे स्वयंभू निळकंठेश्वराचं आधीपासूनचं अस्तित्व आहे. मंडळी, ह्या तीर्थक्षेत्र नारायणगड म्हणजे की या रह ऋषी मुनींच्या तपश्चर्येनं पावन झालेला, पवित्र झालेला आणि या तपश्चर्येनं अतिशय रिद्धिसिद्धी प्राप्त. बघा, हे शक्तिपीठ आहे, हे धर्मपीठ आहे आणि हे ज्ञानपीठ आहे, नव्हे हे भक्तिपीठही आहे. आजही अवतीभोवतीचा परिसरामध्ये कुठेही गेलात तर या शक्तिपीठाची ओळख काय आहे तर वाणी आहे. बोलाल वाचेने बोलाल वाचा सिद्धी आहे. तुम्ही बोलला तर वाक्य खाली जाणार नाही आहे माऊली. म्हणून तीर्थक्षेत्र नारायणगड हे एक शक्तिपीठ आहे वा, कारण बोललेलं खाली जात नाही. म्हणून आजही कुणाचं जर सत्य निवाडा जर करायचा असेल ना तर नगद नारायण महाराजांच्या ठिकाणी सत्य निवाडा करू म्हटलं, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय असं जरी नुसतं वाक्य समोर आलं तरी अगदी न्यायनिवाडा अगदी सहज होतो. असं एवढं अगदी महात्म म्हणजे लोकांचा अतिशय प्रचंड विश्वास असलेलं, अतिशय श्रद्धास्थान असलेलं हे म्हणजे अगदी शक्तिपीठ. इथे हे सप्तऋषी आणि सप्तऋषींची तपश्चर्या आहे या ठिकाणी. म्हणून माऊली तीर्थक्षेत्र नारायणगड आहे ना, ज्यांना पंढरपूरला जे जात नाहीत ना ते सर्व मंडळी धाकट्या पंढरीमध्ये गोळा होतात. लाखोंचा मेळावा आषाढी एकादशीला या ठिकाणी गोळा होत असतो. महात्मा नगद नारायण महाराज, महर्षी महात्मा नगद नारायण महाराजांच्या नंतर महात्मा महादेव महाराज, महात्मा दादा महाराज ह्या तीन महर्षींच्या नंतर गोविंद महाराज, महर्षी गोविंद महाराजांच्या नंतर महर्षी नरसू महाराज, महर्षी महादेव महाराज, महर्षी माणिक महाराज, महर्षी महादेव महाराज आणि महर्षी आत्ताचे ज्यांच्या खांद्यावर ह्या आत्ताच्या या तपश्चर्येचं ठिकाण, तीर्थक्षेत्र, या शक्तिपीठाचं, ज्ञानपीठाचं, भक्तिपीठाचं जे आत्ता जी परंपरेची गादी आहे ती जी सक्षमपणे जे धुरा आपल्या खांद्यावर सांभाळतात ते करुणानिधी, दयानिधी, मठाधिपती शिवाजी महाराज. आणि या शिवाजी महाराजनी केलेलं कार्य आणि त्यांचा चाललेला ही परंपरा, त्यांनी महात्मा नगद नारायणाची परंपरा अतिशय उत्कृष्टपणे पुढच्या या आत्ताच्या या पिढीमध्ये आपली अखंडित सेवा चालू ठेवलेली आहे. या आषाढी एकादशीच्या निमित्त एवढंच काय माऊली की या सप्तऋषींनी अगोदरच्या तपश्चर्या केल्या कारणानं इथला दगड जरी उचलला ना माऊली, कानाला लावा, महात्मा नगद नारायण महाराजांचा जयघोष तुमच्या कानावर पडल्याशिवाय राहणार नाही. माऊली, इथले वृक्ष असतील, वल्ली असेल, जंतू असेल, जीव जंतू, डोंगर दऱ्या, इथली झाडं झुडपामध्ये दाही दिशांनी एकच नाद घुमतो या ठिकाणी. महात्मा नगद नारायण महाराजांचा जयघोष या ठिकाणी अहोरात्र चालू असतो. म्हणून या आषाढी एकादशीला जी देवशयनी एकादशी म्हणतो आपण, या देवशयनी एकादशीच्या दिवशी माऊली नारायणगडवर आलात ना, चार योग आहेत, चार योग साध्य होणार आहेत. सर्वार्थ सिद्धी योग आहे तो, सर्वार्थ सिद्धी योग आहे, अमृत योग आहे, शुक्ल योग आहे, शुभ योग आहे. ह्या चारी योग आहेत. ह्या तिथी आषाढी एकादशीची तिथी म्हणजे या चारी योगामध्ये तुम्हाला तुम्ही कोणताही संकल्प करा, कोणतंही कार्य हातामध्ये घ्या, कारण हा योग काळ असल्या कारणानं आणि व्रत ठेवण्याचा, उपवास ठेवण्याचा, उपवास ठेवा, व्रत करा आणि कोणताही कार्य हातामध्ये घ्या माऊली, आणि तुमची कार्यसिद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. ही वाचासिद्धी तपोभूमी आहे, तपस्व्यांची तपोभूमी, अगाध ज्ञानाची जननी, ऐसे स्थान त्रिभुवनी नशेची. नगद नारायण महाराज की जय.